नमस्कार मंडळी, अस्सल मराठी कोकणकर या चॅनलवरून मी स्वप्नील निवाते थेट कोकणातून तुमचं स्वागत करतो. मी सध्या आता महाडमध्ये आहे, किंजळघरला, आणि मी आता चाललो आहे रावडळला. आपला बाप्पाची मूर्ती बुक केली आहे, ते बाप्पाची मूर्ती आता घेऊन आपल्या माझ्या मूळ गावी खैरे तर्फे तुडील या गावी जायचं आहे. आणि आत्ता वाजले तर दुपारचे तीन, तर चारचा टायमिंग दिला, चार साडेचारचा टायमिंग आहे रावडळला जायचं. रावडळला जायचं म्हणजे आमच्या गावातून मिनिडोर स्पेशल केलेली आहे. आमच्या गावामध्ये ना आमचा निवाते भावकीचा एक गणपती, एक पवळेकर भावकीचा एक गणपती आणि आदिवासी वाडीवर पण गणपती बसतो. तर ते त्या विक्रम मिनिडोरमध्ये असले तर असतील, नंतर मग हे दोन आमच्या भावकीचे गणपती एका मिनिडोरमध्ये आणतो. आणि ती मिनिडोर स्पेशल मिनिडोर केलेली आहे आम्ही बाप्पा बाप्पाची मूर्ती घेऊन घरी घेऊन येण्यासाठी. आणि ती आता तीन साडेतीन वाजता आपल्या आमच्या गावातून निघेल रावडळला जायला. तिथून मग बाप्पा घेऊन आम्ही आमच्या गावी परत जाऊ. मी आता किंजळघरला आहे, माझ्या मूळ गावी नाही आहे. माझं मूळ गाव आहे खैरे तर्फे तुडील. मी आता किंजळघरला आहे. किंजळ आता मला रावडळला जायचं आहे तर मला इथं किंजळघर स्टॉपला जावं लागेल. तिथून मग मला मिनिडोर पकडायला लागेल रावडळला जाण्यासाठी. आम महाड सिटीमधून मिनिडोर सुटतात, त्या मिनिडोर फुल होऊन येतात. कधी जागा असते कधी जागा नसते. तर मिनिडोर फुल असेल तर मला जागा भेटणार नाही, आणि समजा जागा भेटलीच तर मग इथून किंजळघर स्टॉपवरून मी डायरेक्ट रावडळ स्टॉपला जाईल. समजा विक्रम फुल येत असतील महाडवरून, कारण सीझन चालू आहे सध्या, मला तर वाटत नाही मिनिडोर खाली असतील म्हणून. तर मला प महाडलाच जावं लागणार आहे. महाडला मला इथं किंजळगाव स्टॉपवरून मला रिक्षा पकडावी लागेल. रिक्षा पकडून मला महाड सिटीमध्ये जावं लागेल. तिथून मला वीरेश्वर मंदिराच्या इथून मला रावडळ रावडळला जाण्यासाठी मिनिडोर पकडायला लागेल. आणि नंतर मग रावडळ स्टॉपवरून एक रावडळला एक मोठा कारखाना आहे, गणपती मूर्तीचा कारखाना आहे. त्या कारखान्यामध्ये आमची ऑलरेडी बाप्पाची मूर्ती बुक झालेली आहे. तर ती मूर्ती घेऊन आम्ही माझ्या मूळ गावी खैरे तर्फे तुडील या गावी जायचं आहे. तर तिकडून गावातून आमची मिनिडोर ऑलरेडी केलेली आहे. ती मिनिडोर तिथं चार साडेचारपर्यंत रावडळ रावडळचा जो गणपती मूर्तीचा कारखाना आहे त्या ठिकाणी चार साडेचारपर्यंत येईल. तर मला इकडून तिकडं पोचायचं आहे रावडळला, आणि ते बाकीचे तिकडून येतील. आणि सोहमला मी ऑलरेडी सांगितले फोन करून गावी की एक मोठा पाट आणि एक टॉवेल आणायला सांगितले. तर सोहमच्या घरी फोन लागला नाही, लँडलाईनचा फोन आहे तर तो कॉल लागला नाही. तर मी चंदू काकांना कॉल केला की सोहमला सांगा की एक मोठा पाट आणि एक चांगला टॉवेल घेऊन यायला सांगितले. तर सोहम तिकडून येईल. सोहम म्हणजे अतिश दादाचा मुलगा आहे, तर त्याला आज शाळेला सुट्टी आहे. तर आमच्या भावकीचा गणपती घेऊन जाता येईल म्हणून बोललो माझ्यासोबत चल. तर तो बहुतेक येईल तिकडून आणि मग त्या पाठावरती आपल्या बाप्पाची मूर्ती घेऊन मिनीडोरमध्ये आपण आपल्या गावी घेऊन जाणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो आपल्या बाप्पाची मूर्ती. तर चला निघूया, मला पण आता जायला लेट होईल. मिनीडोर भेटेल की नाही भेटेल माहिती नाही. हे बघा, ही बॅग घेतले. ह्या बॅगेमध्ये माझे कपडे घेतलेत. आता सात आठ दिवस तरी तिकडं राहायचं आहे, कारण आपले बाप्पा घरी येणार आहेत. तर सात आठ दिवसाचे कपडे घेतलेत आणि हे कपडे घेऊन आता ही बॅग घेऊन रावडळला जायचं आहे. आता बाप्पाची मूर्ती पण घेऊन जाऊ आणि माझी बॅग पण गाडीमध्ये जाईल त्या, कारण डायरेक्ट स्पेशल विक्रम केलेले आहे गावी जाण्यासाठी. तर चला निघूया, मला पण उशीर होतो आता. आम्ही आता बाप्पाला घेऊन घरी चाललो. हे बघा समोर आला बाप्पा बसलाय आणि बाजूला आहे ना पोवळेकर भावकींचा बाप्पा आहे. रमेश अण्णांनी मांडीवरती घेतलेला आहे बाप्पाला आणि बाजूला आहे ना सोहमने मांडीवरती घेतलाय आणि आपल्या निवाते भावकीचा बाप्पा. तर मला आहे ना त्या कारखान्या रावडळला कारखान्यामध्ये मला याला उशीर झाला, त्याच्यामुळे मला ते कारखान्यातली व्हिडिओ काढता नाही आले. तर डायरेक्ट मी तिथं गेलो ना तेव्हा मिनीडोरमध्ये ना बाप्पाला ऑलरेडी बसवलेली आणि मी नुकताच गेलो आणि पेमेंट केला आणि आम्ही लगेच निघालो तिथून, कारण आम्हाला उशीर झाला. आणि इकडे बाजूला आहे ना आयुष आणि रुद्र बसलाय आणि पुढे आहे ना आर्यन बसलाय छोटा गणपती बाप्पाला घेऊन. हे बघा या साईडला मस्तपैकी आरामशीर बसलाय ड्रायव्हरच्या साईडला. आणि या साईडला प्रवीण धाडवे आहे जे मिनीडोरवाले आहेत, विठ्ठलवाडीचे, त्यांची विक्रम आहे. आणि या साईडला गणेश अण्णा आहेत.
सगळी बघायची तयारी करायची असते. आपण गणपती घेणार आहोत. काय काय बघायची तयारी करायला पाहिजे रे. आपण गणपती घेऊन काय करणार?
रस्ता काही धड आहे तरी पण सारखा त्याला बोलतोय प्रवीण प्रवीण जरा धीर येते.
सकाळपासून किती तुटले आधीच किती दोन तीन तुटले. ते काय लगेच तुटतात ना.
हो, मग हे ही अशी जाम धरायला लागते, ही अशी पाटणी एक तर तिथं टर्न मारताना पण तिथं एखादं कुशी व्हायचा.
हो. अरे नका फोटो काढू, हे फक्त
सो मूर्ती जड होती काय?
हा हो
दोनच महिने फोटो,
मूर्ती जड होती.
हो.
परत डिलेट नाही.
ही आहे ना ही पोवळेकर भावकींची मूर्ती आहे आणि ही निवाते भावकींची मूर्ती आहे आपले बाप्पा.
आपण पकडायला पाहिजे संध्याकाळी आठ वाजे. येऊ काय मग
आणि ही आर्यनची पुढे होतं
टाकतो मी माती काढतोय आणि फोटो तिथं
ये संध्याकाळी
ना पुढच्या साईडला ती आर्यन त्यांची मूर्ती आहे.
औरंगाबादला काढतो आणि सगळं व्यवस्थित जमिनीशी जातो.
हा म्हणतोय हा अजून आहेत पण.
आम्ही आता उतरलोय आमच्या खैरे तर्फे तुडील या स्टॉपला.
आणि ते मसाला
आता इथं पाऊस पडतोय.
एकच कांदा काढली तर पापडा माझा टाकणार
आणि
इथे वलंगमध्ये आम्हाला पाऊस भेटला, तर रावडळला वगैरे का पाऊस भेटला नाही आम्हाला.
त्याच्यावर पाण्यामध्ये असं चौकायला लागतं त्याला.
खल्ले नाही किती पाचशे रुपयाच्या खल्ले नाही दिवस.
आता एका झोप झोपडीमध्ये ही गणपतीच्या मूर्ती आहेत ना त्या ठेवल्यात, कारण पाऊस पडतोय, छत्र्या पण आणलेल्या नाहीत.
चायनीज ह्याव त्याव चिल्ली अमुक वडापाव. आता पाचशे रुपये
आणि ह्या साईडला ही विहीर आहे
मला शंभर रुपये टाकणार ना.
पूर्ण गावाची.
आता तर पोरं खातील तर होती.
आता बघूया पाऊस पाऊस थांबेपर्यंत थोडं थांबायला लागेल.
ह्या वर्षी बघतोय.
ए गोलू मोलू, हाय हाय, हा काय पप्पा कुठे?
हा बाबा इकडे. टाटा कर, टाटा कर,
पप्पा पप्पा कुठे?
टाटा कर, टाटा कर.
पप्पा कुठे आहे पप्पा?
चला चला, घ्या घ्या पटापट करून जरा आंघोळीला जायला.
आंघोळ आला,
आंघोळीला टाइम झाला आपला.
थांबायचं आहे.
आपला टाइम झाला आता.
धुतलं काय?
जाणे.
चांगला पूस जरा, फडक्याने पूस. अरे हातोडी दे,
इथे इथे कुठे आहे बघ.
सगळं होलच आहे.
हा मार इथे.
हातोडी खाली खाली.
हातोडी कुठे आहे?
नाही ते राहून दे, काम करा पहिले पटापट. मी जातो आंघोळीला, तुम्ही करून घ्या मग. ए, या बाबू, ता- ता- पावटा खातोय.
हा, तिकडचा तो.
तशी तुला सवय होती नाही ना? तशी बाबू जशी आगीला सवय होती ना.
राहू दे सर, नुसतं व्हिडिओ काढत असेल.
हा, टाक तू.
काय?
आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. दुपारी साडेचार वाजता आम्ही गणपती आणले. गणपती आणून खालच्या देवळामध्ये ना गणपती ठेवले. आणि आता आम्ही मकर बांधायला घेतला आहे या साईडला. या साईडला ना मकर बांधायला घेतला. आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि उद्या बाप्पा आपल्या घरी येणार आहेत. तर मकर वगैरे सजावटीची तयारी चालू आहे बघा. बघा समोर दिसतं ना, हे एकदम जुन्या काळचा मकर आहे. सध्या पट्टी लावून त्याला आधार दिलाय.
हे बघा, हे पट्टीचा, हे पट्टी आहे ना, हे पट्टीचा आधार देऊन त्याला उभे केले, कारण हे जे इथे स्क्रू वगैरे असतात ना, हे स्क्रू हे स्क्रू प्रॉपर फिट बसत नाही आहेत आणि आतमध्ये भुस्सा झालाय. या ठिकाणी बघितलात ना, हे बघा आतमध्ये हे हा कॉर्नर पूर्ण तुटलेला आहे
हा काहीतरी वाढवा पाहिजे. बापरे.
आणि मग करवत कुठे होती?
आणि आतमध्ये स्क्रू बसवायला गेलेत ना तर पूर्ण आतमध्ये भुसा झालेला आहे, त्यामुळे बरोबर बसत नाही.
अरे करवत कुठे आहे?
त्यामुळे पट्टीचा अशा पट्टीचा आत आधार दिलेला आहे, टेकस मारून पट्टीचा आधार दिलाय. आर्यन कुठं आणलंस काय?
हो.
कुठं आहे? फाड, चल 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 लवकर.
अरे अजून कुठं कुठं आहे तुला अजून? अरे इतिहासची वही फाड, इतिहास भ- भूगोलची.
कुणाची? हो, ते आता कुठे गेली बघ.
हे पुट्ट लाव टेकसला,
अरे मग त्याशिवाय काय करशील? सो अरे चल, प- हे ठेव करवत आण इकडे तर.
हा? हा कुठं कापू?
कापू नको तू इथे, हे धर.
हो काय तसं?
चल पटापट पटापट कर, चल पटकन. हा बघ पुट्ट करवत ह्याच्याने कापतोय. डोका बिका फिरला नाही ना?
प्रोफेशनल. मापात आला पाहिजे, मापात आला पाहिजे बरे.
प्रोफेशनल, ही कुठली प्रोफेशनल पद्धत? तुझं काय तुझं काय
ते शायनर झाला, शायनिंग दाखवते.
पुट
पडलं तर मागे.
पुट्ट कोणत्या वयचे आणलेस?
हा?
पुट्ट कोणत्या वयचे आणलेस?
मला काय माहिती.
तुलाच माहिती नाही?
शायनिंग दाखवला.
चित्र चित्रकला.
चित्रकला झाली, चित्रकला संपली.
हा. हो, एवढं मी चित्र चांगलं काढतो म्हणून
हा, कितीला आहेस?
नवीन.
नववीला.
हा.
सोम तू दहावीला.
दहावी.
हे हाताने पटकन काप.
अरे बा-
अरे किती दिवस सुट्टी आहे?
हा, आ- अठरा तारखेला जाणार शाळेत.
आणि सोम तुला
ते क्रॉक्स.
मला पण तेवढेच.
तेवढीच? तुम्हाला कमी सुट्टी पाहिजे, दहावी आहे तुमची.
आम्हाला बोलवलं तर बोलवतील क्लासला.
मग
क्रॉक्स बुट.
हे बघा आता पूर्ण मकर जोडून झाले, आता फक्त पडदे लावायचे आहेत. पडदे लावून नंतर लाइटिंग करायची.
सायकल असं ढकलू नको.
आणि मकर पूर्ण जुना झालेला आहे. जुना झाल्यामुळे ते पट्ट्यांचा त्यांना आधार दिला आहे. पट्टे आहेत ना ज्या मेसाच्या कलकीच्या कलकीच्या काट्यांचा आधार दिला जरा टेकस बिकस मारून. आणि बाहेर ना बाहेर लाइटिंग केले. एवढं मोबाईल कोणता आहे? अरे मोठा माणूस आहे.
गॅस.
दे. हे बघ, चल, चल, चल.
पाणी सोडतो ते इथं.
सो व्हिडिओ कसा काढतो शाळेत?
तू गेली तुला
शाळेत शाळेचा उजवात.
सोम फोटोग्राफर आहे तो,
लेफ्ट हँड, लेफ्ट हँड.
त्याला आता माझ्यासोबत घेतोय.
तुला हा दिवसभर ते दिसतंय, अजून काय बोलायचं असेल तर बोलून घे.
व्हिडिओ बनवले तुझ्यासोबत मोबाईल.
तुला कसं काय करायचं नाही का, आपलं गप झोप. माझा पण दिमाग नको फिरवत आता.
धैर्य, चल पट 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 पट.
असं लागे तुम्ही.
कधी घावलं धड सोडण्याच्या आत.
हा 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 असं लागे. पुढे पुढे काय?
ओ हसतोस काय? लाईक.
आधी परीक्षा झाली काय?
मग नाही, घटक चाचणी.
सामायिक मग घटक चाचणी पेपर कसे गेले?
एकदम साधा सरळ,
हा, सोपं गेलं.
सोपं गेलं. हम्म.
दे. काय?
सोम इकडे इकडे बघ. बोलो सोम, सोम पहिले इकडे बघ. ए गोलो गोलू हा
अरे वा, ढिंचिक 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 ढिंचिक.
हट.
नाच नाच. ए ढिंचिक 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 ढिंचिक. नाच नाच नाच. ए नाच नाच नाच. ए, ढिंचिक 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 ढिंचिक. हे बघा, सजावट झालेली आहे, अजून बाकी आहे आतमध्ये लाइटिंग करायची आहे. बाजूने पडदे वगैरे लावलेत. आता रात्रीचे दहा वाजलेत आणि हे बघा लाइटिंग वगैरे केले, पूर्ण सजावट करून झालेली आहे. आणि इकडे गणपती बाप्पा बसले आहेत. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हा
हितार्थ संकेत निवाते.
हितार्थ. हे बघा, हे आतमध्ये आहे ना लाइटिंग करायची आहे, लाइटिंग बाकी आहे अजून, बाकी काय नाही. आणि कणा काढायचा खाली, खालच्या साईडला हे ना एक चुन्याचं घेतात ना अण्णा, चुना असतो तर चुन्याचा आहे ना इथे कणा काढला जातो ह्या मकरच्या भोवती.
हम्म. चुना चुना.
तो कणा काढून नंतर मग उद्या आपला बाप्पा येणार आहे या ठिकाणी, बाप्पाचं आगमन आहे. आणि आपली गणेश मूर्ती खालचा देऊळ आहे ना, त्या देवळामध्ये गणेश मूर्ती ठेवलेली आहे. कारण डायरेक्ट घरी आण घरी नाही आणत, आदल्या दिवशी किंवा दोन दिवस अगोदर मंदिरामध्ये आणली जाते ती मूर्ती. नंतर मग जेव्हा गणेशचं आगमन असतं तेव्हा नऊ साडेनऊ वाजता आपल्या घरी बाप्पाचं आगमन होणार आहे. हे बघा, बाहेर पण लाइटिंग केले.
अतिशय सुरेख.
आणि हे अण्णा आहेत.
बोलो चला
ए गोळूमळू, ए गणपती बाप्पा हो.
मोरया बाबा असं का?
आणि या ठिकाणी ना सामान आणलंय गणपतीचं, जे आपल्याला गणप गणपतीला सात आठ दिवसात किंवा नाश्ता वगैरे लागणार आहे त्याचं सगळं सामान आहे.
हो, चड्डी चड्डी काढते, चड्डी काढ.
तर अजून सामान वगैरे काही खो खोललेलं नाही. आणि साईडला आहे ना देव, सगळे देव आहेत.
चड्डी काढ.
देवांची नावं सांगतो तुम्हाला. महालक्ष्मी, साळूबाय, सोमया, आदिनाथ, रवळनाथ, मार्ची आणि जगदंबा भवानी या असे सात देव आहेत. ते सात देवांची पण त्यांचं रूप वेगवेगळं आहे प्रत्येक देवाचं, तुम्ही बघू शकता. अजून मकर वगैरे सजवायचे, म्हणजे लाइटिंग वगैरे करायचे, त्याला पडदे वगैरे बांधलेत. जेवढी सजावट करू ना तेवढी कमीच आहे. लाइटिंग बाजूने लाइटिंग केले, अजून आतमध्ये मकरच्या आतमध्ये लाइटिंग येते, ती लाइटिंग करायची आहे. <clears throat> किती वेळ जाईल काय माहिती नाही. रात्री साडे अकरा बारा पण वाजतील. तर तुम्हाला डायरेक्ट उद्याच दाखवतो. जशी आम्ही सजावट केली ना ती सजावट तुम्हाला उद्या दाखवतो, कारण आता सजावट करायला अजून वेळ भरपूर वेळ लागणार आहे. आणि काम करता करता मला व्हिडिओ करणं शक्य होत नाही, कारण खूप गडबड आहे. आणि तुम्हाला डायरेक्ट उद्याच दाखवतो, पूर्ण सजावट कंप्लीट झाल्यावरती दाखवतो. आणि तोपर्यंत ह्या व्हिडिओ नक्की बघत राहा. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर भेटू उद्या सगळ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तुम्हाला नक्कीच दाखवतो आमची सजावट केलेली मकर आणि गणपतीच्या आजूबाजूचा सजावट. बाय आणि हो, काळजी घ्या.